श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कर्क राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज ७ सप्टेंबर २०२५, वार रविवार, तिथी भाद्रपद शुक्ल पौर्णिमा रात्री 11:35 पर्यंत, नक्षत्र शततारका, योग सुकर्मा, करण विष्टी. आजचा राहू काळ 5:08 ते 6:34 पर्यंत राहील. आज चंद्र तुमच्या राशीवर थेट प्रभाव टाकत असल्याने भावनिक चढउतार जाणवतील. आजचा दिवस आध्यात्मिकता, आत्मपरीक्षण आणि पितृस्मरणासाठी उपयुक्त आहे. गुरु आणि सूर्याचा प्रभाव तुमच्यात सकारात्मकता आणेल, पण चंद्रग्रहणामुळे मानसिक ताण वाढू शकतो. आज अनपेक्षित घटनांसाठी सज्ज राहा. संयम आणि ध्यानातून मनाला स्थिरता मिळेल. दिवसाच्या उत्तरार्धात कामात सुधारणा जाणवेल. आज कार्यक्षेत्रात मोठे निर्णय घेण्यापेक्षा नियोजनावर भर द्या. वरिष्ठांशी संवाद स्पष्ट ठेवा. सहकाऱ्यांशी सहकार्याने काम केल्यास तुमची प्रतिमा उंचावेल. ग्रहस्थितीनुसार घाईत घेतलेले निर्णय नुकसानकारक ठरू शकतात. आज धीर ठेवा आणि जबाबदाऱ्या शांतपणे पार पाडा. आज आर्थिक बाबतीत सावधानगिरी बाळगा. अचानक खर्च वाढू शकतो, विशेषतः धार्मिक आणि दानासाठी. नवीन गुंतवणूक पुढे ढकलणे आज चांगले. पितृपक्षात केलेले दान धर्म तुमच्या आर्थिक क्षेत्राला सकारात्मक ऊर्जा देईल. खर्च आणि बचत यामध्ये समतोल राखणे आवश्यक आहे. आज जोडीदाराशी संवादात गोडवा ठेवा. पौर्णिमेमुळे भावनिक प्रतिक्रिया वाढतील, गैरसमज निर्माण होऊ शकतात. संयम आणि प्रामाणिकपणा नात्यांना मजबूत करेल. अविवाहितांसाठी जुन्या ओळखी पुन्हा पुढे येऊ शकतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या नात्यांना अधिक घट्ट करतील. पितृपक्षामुळे घरात धार्मिक वातावरण असेल. कुटुंबातील वडीलधाऱ्याचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभेल. कौटुंबिक वाद टाळा. संवादातून सौहार्द राखा. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. दानधर्म किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतल्याने मानसिक समाधान मिळेल. आज चंद्रग्रहणामुळे मानसिक अस्थिरता, निद्रानाश किंवा तणाव जाणवू शकतो. श्वसनाशी संबंधित त्रास असलेल्यांनी आज काळजी घ्यावी. महिलांनी आज भावनिक निर्णय टाळावेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळताना संयम ठेवा. धार्मिक कार्यात सहभाग लाभदायी ठरेल. आज आरोग्याकडे लक्ष द्या. विशेषतः पचन संस्थेशी निगडीत त्रास वाढू शकतो. विद्यार्थ्यांची आज अभ्यासात एकाग्रता कमी होऊ शकते. पौर्णिमेमुळे मन चंचल राहील. लहान उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करा. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आणि प्रार्थना तुम्हाला यश देईल. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्या. श्राद्ध व जपातून मानसिक शांती मिळेल.
आजचे उपाय. आज सूर्यदेवाला अर्घ्य देताना पाण्यात तांदूळ व लाल फूल घालून अर्पण करा. यामुळे आरोग्य सुधारते, आत्मविश्वास वाढतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या उत्तर दिशेला पितळेच्या भांड्यात पाणी ठेवून संध्याकाळी ते तुळशीला अर्पण करा. यामुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात आणि घरात शांती टिकते. आजचा मंत्र आहे ओम सूर्याय नमः. आजचा शुभ रंग आहे पांढरा. शुभ.